श्रावण महिना हा भोलेनाथांना अतिशय प्रिय आहे. भोलेनाथांना तुळस ही कधीच अर्पण करायची नाही. भोलेनाथांना भस्म फार प्रिय आहे. जर तुम्हाला प्रसिद्धी हवी आहे, मनशांती हवी आहे तर ओम नमः शिवाय मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा. जर घरामध्ये वास्तुदोष असेल तर जर तुम्हाला परमेश्वराला फळ अर्पण करायचं असेल तर केळ हे अर्पण करायला हवं. ओम नमः शिवाय. श्रावण महिना चालू आहे. प्रत्येक जण शिवमंदिरात जाऊन भोलेनाथांची पूजा करत आहे. भोलेनाथांना प्रसन्न करून घेण्यासाठी आपण त्यांना जे आवडतं आहे त्या गोष्टी करत आहोत. शिवपुराणामध्ये ज्या गोष्टींचा उल्लेख आहे त्यातीलच काही गोष्टी मी आज तुम्हाला सांगत आहे. भोलेनाथांना तुळस ही कधीच अर्पण करायची नाही, कारण तुळशीला विष्णूची पत्नी असं धर्मशास्त्रामध्ये स्थान दिलेलं आहे. त्याचप्रमाणे हळद आणि कुंकूही आपण भोलेनाथांना अर्पण नाही करू शकत, कारण हळदीपासून कुंकू बनतं आणि हळद ही स्त्रीतत्व आहे. भोलेनाथांना भस्म फार प्रिय आहे, म्हणून आपण स्वतःही भस्म लावायचं आणि भोलेनाथांनाही भस्म अर्पण करायचं. श्रावण महिना हा भोलेनाथांना अतिशय प्रिय आहे. माता पार्वतीने याच महिन्यामध्ये भोलेनाथांना प्रसन्न करून घेतलं होतं, म्हणून आपणही याच महिन्यामध्ये भोलेनाथांना प्रसन्न करून त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. भोलेनाथांचं दर्शन घेण्याआधी तुम्ही नंदीचे दर्शन घ्यायचे आहे. त्याचप्रमाणे जर तुम्हाला प्रसिद्धी हवी आहे, मनशांती हवी आहे तर तुम्ही सोमवारी चांदी, मोती किंवा रुद्राक्ष आणून तुम्ही धारण करू शकता. मंदिरामध्ये जर धारण केलं तर त्याचं अतिशय जास्त फळ चांगलं मिळतं. ओम नमः शिवाय मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आणि नंतर तुम्ही ती वस्तू धारण करायची. तुमच्या घरामध्ये जर शत्रुपीडा असेल तर तुम्ही एक चांदीचा त्रिशूळ आणून शंकराच्या मंदिरात त्याची पूजा करून तुमच्या देव्हारात ठेवा, शत्रुपीडा ही कमी होईल. जर घरामध्ये वास्तुदोष असेल तर तुम्ही गंगाजल तुमच्या घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये ठेवू शकता. घरामध्ये काही दोष असेल तर घरामध्ये गंगाजल शिंपडून तुम्ही दररोज लादी पुसू शकता किंवा घरामध्ये गंगाजल सकाळ आणि संध्याकाळ शिंपडू शकता. त्यामुळेही घरामध्ये काही दोष असेल ते निघून जातील. जर तुम्हाला परमेश्वराला फळ अर्पण करायचं असेल तर केळ हे अर्पण करायला हवं, कारण केळ शिवपुराणामध्ये सांगितलं आहे परमेश्वराला रंभा फळ म्हणून त्याचा उल्लेख आहे शिवपुराणामध्ये की हे शिवाला अतिशय प्रिय आहे. आणि ते जर तुम्हाला दोन म्हणजे डबल जर मिळालं तर चांगलं आहे, ते तुम्ही भोलेनाथांना अर्पण करू शकता. त्याचप्रमाणे जर तुम्हाला शिवनामावली किंवा शिवलीला अमृत या पोथीचे जर पारायण करायचं असेल तर हा महिना खूप चांगला आहे. या महिन्यात तुम्ही जर शिवनामावली किंवा शिवलीला अमृताचे जर पारायण केले तर तुम्हाला त्याचे फळ खूप चांगले मिळेल. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. धन्यवाद.